नमस्कार शेतकरी मित्रांनो, वातावरणात अचानक बदल झाल्याने वादळी स्वरूपाचा गारपीट स्वरूपाचा पाऊस हा पूर्व विदर्भामध्ये सुरू झालेला आहे आज सायंकाळी 7 वाजतापासून. तर शेतकरी मित्रांनो, मध्यरात्रीपर्यंत उद्या सकाळपर्यंत कोणत्या भागामध्ये किती स्वरूपाचा जिल्हानिहाय पाऊस कसा पडणार आहे त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इतर बघू शकता शेतकरी मित्रांनो, गोंदिया झाला पूर्व विदर्भामध्ये गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये जोरदार गारपीट स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला दिसत आहे. गडचिरोली असेल, गोंदिया असेल, ताडोबा, चंद्रपूर या भागामध्ये भरपूर असा पाऊस, अहेरी, भामरागड या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे जास्त असून गारपीट व वादळी स्वरूपाचा पाऊस हा पडत आहे. तर शेतकरी मित्रांनो, समोर बघितलं असता आसिफाबादमध्ये देखील पावसाचे वातावरण असून तिथं देखील पावसाची शक्यता आहे. आणि पूर्व विदर्भामध्ये इकडे बघितलं असतं उमरेडमध्ये पावसाची शक्यता नाही आहे. पण इकडे जर बघितलं असतं वाशिम असेल, पुसद असेल, हिंगोली असेल, लोणार असेल, लोणार, जालना या चिखली या भागामध्ये कडाक्याची विजांच्या कडकडासह जोरदार गारपीट स्वरूपाचा पाऊस पडण्याची वातावरण हे दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, उमरखेड असेल, सेलूज असेल, पैठण असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, कन्नड असेल, चिखली असेल या भागामध्ये पावसाचे वातावरण हे जास्त असून यामध्ये विजांच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि इकडं समोर बघितलं असता अमरावती असेल, अचलपूर असेल, अकोट असेल, खामगाव असेल, अकोला असेल या देखील भागामध्ये पावसाचे वातावरण दिसत असून इथे देखील वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट अशी शक्यता आहे. तर इकडं तालुक्यानिहाय जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, दर्यापूर असेल, मिर्जापूर असेल, यामध्ये खामगाव, अकोला, मिर्जापूर, समोर बघितलं असता इकडं अचलपूर, चिखलदरा यामध्ये अंजनगाव, चांदूर बाजार, पुन्हा समोर जर बघितलं असतं चिखलवाडा, तर यामध्ये इकडे बघितला तर इतर स्वरूपाचा वादळी स्वरूपाचा पाऊस हा मध्यरात्रीपर्यंत पडण्याची शक्यता इथं दाट दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे जर समुद्र बघितलं असता खामगाव, बुलढाणा, चिखली, मोहरा, मेहकर, लोणार, देऊळराजा या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याचे संकेत हे इथं दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, समोर जर बघितलं तर जिंतूर, परतूर, अंबड या भागामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि इकडं बघितलं असता शेतकरी मित्रांनो, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहमदनगरमध्ये पावसाचे वातावरण नसून तसंच इकडं जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी या भागामध्ये देखील पावसाचे वातावरण हे तयार झालेलं आहे. आणि इकडं जर बघितलं शेतकरी मित्रांनो, लातूर झालं, उदगीर झालं, बिदार झालं या देखील भागात, सोलापूरमध्ये पावसाची शक्यता जास्त दिसून राहिली नाही आहे. पण इकडे जर उदगीर, लातूर या भागामध्ये भरपूर असा पाण्याचा पाऊस हा पडणार आहे वादळी स्वरूपाचा. तर शेतकरी मित्रांनो, समोर जर बघितलं असता इकडे तर शेतकरी मित्रांनो, इकडे बघूया आपण पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस हा मध्यरात्रीपर्यंत पडणार आहे आणि इथंच या भागामध्ये देखील पावसाचे वातावरण तयार असून मागील एक तासापासून पाऊस हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुरू आहे. गडचिरोली असेल या संपूर्ण भागामध्ये विजांच्या कडकडासह वादळी स्वरूपाचा पाऊस हा सुरू आहे. चिमूर या भागामध्ये पाऊस नाही, हिंगणघाट इथं देखील पाऊस नाही, भद्रावतीमध्ये देखील पाऊस नाही आहे. चंद्रपूरमध्ये तालुका निहाय जर बघितलं असतं शेतकरी मित्रांनो, इकडे मूल झालं, सावली झालं, राजुली झालं, सिंदेवाही झालं, गडचिरोली झालं, चुरमाडा झालं, वडणी झालं, या भागामध्ये आरमोरीकडे भरपूर प्रमाणात वादळी स्वरूपाचा पाऊस हा मध्यरात्रीपर्यंत पडणार आहे. इकडे बल्लारपूर झालं, राजुरा झालं, या भागामध्ये वादळी स्वरूपाचा जोरदार असा पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सतर्कतेचा इशारा आहे. घुग्घुस, या घुग्घुसपासून वादळी पाऊस, घुग्घुसमध्ये ढगाळ वातावरण असून तिथं पाऊस कमी अल्प स्वरूपाचा पडणार आहे. आता इकडे जर शेतकरी मित्रांनो समोर जर बघायचं झालं तर यवतमाळ भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. हिंगोली झालं, नांदेड झालं, सेलूज, परली, अहमदपूर, उदगीर या भागामध्ये पाऊस हा रात्रभर असा पडण्याचे संकेत आहे आणि समोर बीड, जामखेड या देखील भागामध्ये पाऊस हा पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानात बदल झाल्यास तसेच आपण या व्हिडिओमार्फत चॅनलमार्फत आपल्याला अपडेट देत राहू. तर आतापर्यंतची हे एवढीच अपडेट आहे ना. या चॅनल जर नवीन असाल शेतकरी मित्रांनो तर अशाच नवनवीन व्हिडिओ अपडेटसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. धन्यवाद.